तर गुड मॉर्निंग मंडळी, welcome to my channel. तर मी आहे गावकड. तर तुम्ही बघू शकता 2-3 दिवस झालं खूप पाऊस पडत आहे आणि आमच्या परसबागमध्येही खूप पाणी साचलं होतं. आणि इकडे बघा गटर वाहून चालली आहे. तर हे बघा सकाळचा नजारा एकदम छान दिसत होता म्हणून मी कॅप्चर केलो. तर हे बघा आमच्या अंगणातलं व्ह्यू आहे, सगळं हिरवळ झाले आहे, झाडी वगैरे. आणि पाऊस खूप म्हणजे खूप पडतोय दिवसभरून रात्री पाऊस. तर इकडे आईने मला चाफ्याचे पाणी आणायला लावले घट घालण्यासाठी. तर इकडे मी चाफ्याचे पानं तोडलो आणि आंब्याचे पण घ्यायला आलतो. तर बघा तुम्ही इकडं हे आंब्याचं झाड, आमच्या घरात 2-3 आंब्याचे झाड आहेत. तर आंब्याच्या झाडाचे पण पानं घेतलो मी, घट घालायला लागतात म्हणून. मग त्यानंतर मी आणि आजोबा निघालो आमच्या शेतातल्या लक्ष्मीकडे, तर दीपत वगैरे घेऊन. तर बघा मी चाललो रस्त्याने आणि इकडं रस्त्याने जाताना हे खूप पाणी वडे बिडे आहेत आमच्या शेताकडे जाताना, सगळ्या रस्त्यावर पाणी होतं खूप. तर तुम्ही बघू शकता इकडे मी आणि आजोबा निघालो. तर इकडं चाललो आम्ही शेताला, तुम्ही बघू शकता ही आहे शेताची वाट. तर इकडं खूप जणांच्या शेतामध्ये पाणी थांबलंय, कारण पाऊस 2-3 दिवस झालं कंटिन्यू रात्रभर दिवसभर पाऊस चालू आहे. आणि इकडे बघा आमच्या शेताकडे जाताना वडा लागतो, तर वडा ही खूप तुडुंब भरला होता आणि वाहत चालला होता. इकडे बघा हा वडा आमच्या शेताकडे जाण्याचा वडा आहे. खूप म्हणजे खूप पाऊस झाले आणि खूप शेतकऱ्यांचं नुकसानी झाली आहे. ज्यांच्या शेतामध्ये सोयाबीन, उडीद, मूग असं आहे त्यांचे अजून पाण्यातच आहे उडीद मूग. खूप म्हणजे खूप नुकसानी झाली आहे. तर इकडे बघा हे आमच्या शेताकडची वाट आणि आमच्या भाऊकीचं शेत आहे. तर इकडं तुरी ती बघा खूप छान आली तुरी, तुरीवाचं ते काय प्रॉब्लेम नाही. तर इकडे निघालो तुम्ही आजोबा. तर आता आम्ही आलो होतो आमच्या लक्ष्मीच्या शेताकडच्या वाटेला. तर इकडे बघा खूप चिखल वगैरे खूप होतं आणि इकडे बघा सोयाबीन, तुरी, खूप असं छान वातावरण पण खूप छान झाले, हिरवळ झाली सगळीकडे. तर इकडे हिरे वगैरे खूप तुडुंब भरल्या होत्या आणि झाडी ती खूप होती हिरीवर पाऊस पडल्यामुळं. तर इकडे बघा आम्ही आपल्याला तिथं जायचं आहे. तर इथं बघा आम्हाला मोर दिसला मला, त्यामुळं कॅप्चर केलं मी. खूप भारी मोर होता, पण मी जवळ जायच्या आत तो उडून गेला. जेवढे तेवढं कॅप्चर केलो. आणि मोर बघण्याच्या नादात माझा पाय गेला चिखलात. तर इथं बघा चिखलात अडकलो मी, पाय घाण झाला, इकडं चिखली होतं खूप. तर आता आम्ही निघालो लक्ष्मीच्या देवळाकडे. तर इथेही खूप गवत वगैरे आलं होतं पावसाळा असल्यामुळं. तर तसंच आम्ही अडचणीतून जागा करून करून गेलो. तर इकडं बघा हे आमच्या घरातली लक्ष्मी आहे. तर इकडं बघा आज घटस्थापनेमुळं आम्ही पूजा करायला आलो होतो. तर इकडे आजोबांनी गेट वगैरे उघडलं देवळाचं आणि आजोबांनी सगळं स्वच्छ केलं, लक्ष्मीचं झाडून वगैरे घेतली. तरी बघा आमची लक्ष्मी.
तर सगळेजण म्हणजे आमच्या फॅमिलीमधले सगळेजण या लक्ष्मीची पूजा करतात. तर हे बघा, आमचं शेत नाही म्हणजे आमच्या काकाचं शेत आहे. तर इथं बघा, आणि आमचं शेत म्हणजे तिकडं ते झाडं दिसतात बघा, हे बघा हे झाडं, इथं आमचं शेत आहे. खूप लांब आहे तिकडं ही वडा आहे.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्याला. तर आज आहे नवरात्र म्हणजे घटस्थापना. तर आमच्या पण घरी चालू आहे घटस्थापनेची तयारी आणि मी आणि आजोबा आलोय शेताला आमच्या देवीकडे, म्हणजे आमच्या घरची लक्ष्मी आहे, तर तिची पूजा करायला. तर मी आज सगळं ब्लॉग टाकणार आहे तुम्हाला, डेली ब्लॉग माझं गावातलं वगैरे. आणि मी अचानक दवाखान्याला आलो, त्यामुळं डॉक्टरांनी आराम सांगितल्यामुळं मी गेलो नाही लातूरला. तर मी उद्या लातूरला जाणार आहे. तर तुम्ही आता 2-3 दिवस गावाकडचे ब्लॉग बघा आणि आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग असंच नेहमी बघत बघत राहावा, शेअर करा सगळ्यांना, सगळ्यांना सांगा. आणि गावातले किंवा लातूरमधले कोण बघत असतील तर कमेंट करून नक्की सांगा माझे ब्लॉग कसे आहेत. आणि आता मी पुढे आमच्या शेतातलं पाऊस पडले खूप आणि सगळी नुकसानी ती झालेली शेतातली, सोयाबीन ते खराब झालेली मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि आमच्याकडे खूप पाऊस आहे, 2-3 दिवस झालं. तर भेटूया, तर तुम्ही पुढे बघा ब्लॉग नक्की. धन्यवाद.
वापस आलो आम्ही शेताहून आणि इकडं घटस्थापना सुरू झाली आहे. तर मी एक व्हिडिओ एडिट केलो, तो व्हिडिओ तेच टाकलोय, तेच ॲड केलोय. तर इथं आईचं चालू आहे घटस्थापना वगैरे करायचं. तर बघू शकता तुम्ही, ज्यांच्या ज्यांच्या घरी घटस्थापना होते, तसं बघायला गेलं तर सर्वांच्या घरी होते. आणि असंच करतात का मला कमेंटमध्ये सांगा, मला पण का माहीत नाही. आई म्हणली व्हिडिओ कर, तर मी केलं व्हिडिओ. तर बघा, कोण बघत असतील तर लेडीज वगैरे तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण असंच करता का. इकडं आईचं चालू होतं पूजा करायचं. तर इकडं पानं वगैरे असं काय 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 आई लावत होती, परत फुलं घातली. आणि नारळ ठेवत नाहीत वाटतं, मला पण काय एवढं माहीत नाही, मी जस्ट व्हिडिओ काढलो. तर इकडं आजीचा परडी पूजा चालू होती. आजी म्हणली माझं पण काढ वागा, मला पण घे कधी तर मोबाईलमध्ये, म्हणून मी आजीचं पण काढलो. तर इकडं बघा, आणि इकडं नारळ पाहिजे होतं आईला, तर नारळ नेऊन दिलो. तर आईची पूजा चालू होती, इकडं आजीची परडीची पूजा चालू होती. आमच्या आजी म्हणजे आमच्या आजीचा सर्वात जास्त विश्वास देवीवर आहे, अंबाबाईवर. तर इकडं बघा आईची पूजा झाली, खूप छान दिसत होती पूजा. आणि इकडं आई काय ते माळ करत आहे, 9 माळ असतात वाटत, ते माळ करत आहे आई. इकडं बघा झाली पूजा झाली आमची. आजीने पण पाया पडली, आरती वगैरे झाली. तर त्यानंतर आम्ही निघालो 2 वाजता देवभट पांढरी करायला. तर जे जे इकडचे ब्लॉग बघतात माझ्या गावाकडचे, म्हणजे जेवळी, धानोरी, हिप्परगा, तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा पांढरी कोणाकोणाला माहीत आहे. तर आम्ही पांढरीच्या देवीला निघालो. तर आभाळही खूप आला होता, एक साईडला पूर्ण प्लेन होता आणि एक साईडला खूप आभाळ आला होता. तर इकडं बघा हे पांढरीचं देऊळ आहे, पांढरीच्या देवीचं देऊळ.
या आई देवीला आमच्या आजी खूप म्हणजे खूप असं पूजा वगैरे भंसते या देवीला. तर आम्ही देवळात पोहोचलो. तर देऊळ नवीन बांधलंय, खूप छान होतं हे पण देऊळ आतून. हे बघा, एवढी काय गर्दी नव्हती, पहिला दिवस होता म्हणून. पाचव्या दिवसाच्या पुढून इथं खूप गर्दी असते. तर इथं बघा देवी. त्यानंतर आम्ही निघालो देवभटकडे, म्हणजे धानोरीचं देऊळ देवभट. तिथेही खूप छान देवी आहे. तर इकडं बघा खूप छान असं रस्त्याने जाताना खूप छान वाटत होतं. इकडे तिकडे खूप झाडी होती. तर मी शूट केलोय बघा तुम्ही. खूप हे फुलं तर खूप छान दिसत होते. तर इकडे बघा, तर आला आपलं देवभट म्हणजे धानोरीची देवी. तर इथेही खूप कुस्त्या वगैरे असतात, मोठ्या मोठ्या स्पर्धा असतात लास्टच्या दिवशी. तर हे बघा देवभट देऊळ. तर आम्ही आलो या देवळात. हे देऊळ खूप छान आहे आतून. आता तर रेनोव्हेशन केले आणि तुम्ही डेकोरेशन बघा खूप छान केले देवीच्या बॅकग्राऊंड. तर तुम्हाला दाखवेनच मी. तर हे बघा खूप छान, म्हणजे खूप असं एकदम प्रसन्न वाटत होतं मध्ये गेल्यानंतर. तर मी तिथं शूट काढलोय. तर हे देवी बघा, कोणाकोणाला माहीत आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, देवभटची देवी. त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो आमच्या गावच्या देवीची ओटी भरायला. सगळे एका दिवशी झालं, कारण मी उद्या लातूरला जाणार आहे, पप्पाही साईडवर जाणार आहेत, परत कोण नसते. पण आई म्हणली चला सगळं करू एका दिवशी. तर इकडे बघा ओटी भरणी चालू आहे आमच्या गावच्या देवीची. तर इकडं ओटी साडी वगैरे घातली तिला, आई पूजा करत आहे. मी, आजी, पप्पा असं आलो होतो आणि अजून एक आजी आहे आमच्या फॅमिलीतली, ती एक आली होती. तर इकडंच आरती वगैरे चालू होती. तर हे बघा आमची आजी पूजा करत आहे. तर इकडं आरती सुरू झाली. ते ते काय म्हणतात गोंधळी मामा आरती म्हणत होते आणि चालू होती आरती सगळ्यांची बघा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.